कालचा दिवस कसा होता? कारण काल आरक्षण सोडत डिक्लेअर झाली, तुमच्या कानावर जेव्हा ते कळलं अधिकृत खोपोली सर्वसाधारणसाठी राखीव झाले, तुम्ही इकडे इच्छुक, कारण किती लोकांचे फोन आले? आमदाराचा फोन आला?
साहेबांचा फोन मीच केलेला होता साहेबांना.
तुमचा पक्षप्रवेश झाल्यानंतर सुनील पाटलांनी पक्ष सोडला.
शिवसेना पक्ष हे पक्ष आदेशाला मानणारा कार्यकर्ते आहेत संपूर्ण. त्यामुळे जर कुलदीप शेंडेला नाही दिलं तर कुलदीप शेंडे नाराज होऊन काम करणार नाही, असा कार्यकर्ता मी शिवसेनेत बघितलेला नाही. 100% मान्य करायला लागेल की वडिलांच्या केलेल्या कामाची पुण्याई माझ्या पाठीमागे 100% राहणार आहे. त्यात आता आमच्या आमदार साहेब पूर्णपणे पक्षाच्या पाठीमागे ठामपणे उभे असतात, त्याचा सुद्धा फायदा आपल्याला पूर्णपणे पक्षाला होणार आहे. कसं आहे अमोलजी, आपल्याला बोलण्यामध्ये आपण दर इंटरव्ह्यूमध्ये हा प्रश्न 100% नेहमी येतो. माझं म्हणणं तुम्हाला हेच असतं की उमेदवारी अजून कुठल्याही प्रकारची जाहीर झालेली नाही आहे, पण शिवसेना पक्ष म्हणून जे विजन आम्ही ठेवत आहोत ते एक वेगळ्या प्रकारचं आता विजन आम्ही आमदार साहेबांबरोबर बसताना नेहमी डिस्कस करत असतो, आम्ही सर्व पदाधिकारी असतो. तर.